कोपऱ्यात तिकडं. मला का माझा डाऊट होता पोरांवर, कारण ते कार्टून हे ज्याच्या पसंतीचं चॅनल लावला ते रिमोट कुठं लपवून ठेवतात आपल्या ह्याने, कारण बदलू नाही म्हणून त्या हिशोबाने ठेवलाय कोणीतरी. म्हणून सगळ्यांना विचारलं, कोणीच म्हणा ना हा
ती एकामेकाला अगं नाही सापडा म्हणून लपवून ठेवते ती.
ठेवते हा. मग मला सापडलं, मग मला सापडलं,
आणि परत त्यांनाच गवत नाही.
अगं कावी तर का नाही शाळेत घेऊन जात होते दप्तरात रिमोट.
मग मला सापडलं ना आता.
छकुली जर घरी असली ना कावी शाळेत घेऊन जायचे. सण्या घरी असला आणि हे जर छकुली पण तशीच घरात रिमोट लपवून ठेवायचं आणि जायचं शाळेत. झाली का मग दिवाळी?
आग
तिकडला डबा भरून ठेवला, इथं थाळ्यात ठेवल्या. थाळ्यात कशात ठेवल्या त्या?
खायला चहाला.
खायला आला तुम्हाला सगळ्यांना.
होय.
करंजा झाल्यात. आज करायचं की अजून?
काय काय करायचं?
आज करायचा चिवरा, रारू,
रारू, शंकरपाळी आणि अजून काय?
शिवराज इकडे बी असं.
चिवरा, रारू, शंकरपाळी, पाडी, शंकरपाळी.
शंकर पाडी. हा, हा.
चकल्या, गुलाबजाम.
त्याला आम्ही गुलाबजामुन बनवणार आहे आणि त्याला काजू चिटकवणार, काजू आणि बदाम चिटकवणार आहे.
आणायला सांगितले का?
ती काजू बदाम नाही चिटकवणार का तर काजू बदाम आम्ही आणलं नाही तर आम्ही इलायची आणली ती चिटकवणार.
मग मग तू काजू आणि सर्व दे बदाम.
चिटका.
गुलाबजामवर बसा. नाण्याला आणि बुंगीला एक दे एक दे खायला.
आता काय डोकून बघायला लागले ते, आताच पिऊन गेले ती की काय ही. मला तर सकाळी चहा पण पिऊन देत नाही.
चहा नाही का प्यायचा? म्हणतो नेमका गुलाबजाम कुठे?
बरं जा, नाण्याचे आणि बुंगीचे कपडे दाखव. नाण्या घ्या का नवीन कपडे नाण्या.
Stand up.
Stand हे बघा नाण्याचे नवीन कपडे.
कशी आहे माझी पसंत, चांगली आहे का नाही ताई?
थांब, दिदीची दाखव दाखव.
हे बघा, हे नाण्याचं जीनची पॅन्ट आणि ह्यो मस्तपैकी शर्ट.
ए, धर बेल्ट. बेल्ट फ्री. बेल्ट धर की.
दिवाळीमुळं कपडे लयच महाग होते.
त्याच्यावर बेल्ट बाय आलाय हाय का नाही?
बेल्ट फ्री.
फ्री नसते, बेल्ट धरून ते पैसे लावलेले असते, ते फ्री काय नसते.
हा.
फ्री आहे म्हणजे.
म्हणशील कॉलर फ्री, गुंड्या फ्री, कलर फ्री, नाव बी फ्री.
आणि बुंगीचे दाखव. बाप अरे सोनी कमी करते बर का, सोनी पैसे कमी करते
ओके
मी पैसे
या.
दिदीची, ओके
कमी करते बाबा
आणि हे म्हण
दिदीची.
कपड्यातले, मी पैसे कमी करते.
महाग सर नाही तर ठेव बाजूला.
दाजी, मला सांगा, 10 वेळा त्यांनी म्हणायचं नाही अहो, इवळायचं आणि किती कमी तर 20-30 रुपये.
हम्म.
हा? त्यांनी इवळायचं आणि ह्यांनी नाही हो कमी करा,
सर्व दे म्हणला, अरे राहू दे. आणि सोनीला
हा.
नाही हो कमी करा.
वेगळा ड्रेस आवडलेला आणि बुंगीला वेगळा.
मला बी लय तसंच वाटत, ते एवढा एवढीच
बघा की तर.
एवढा
ठेवलं.
नाही नाही
एवढीच नाही, सगळ्याच्यातलं 30-30 रुपये म्हणलं तरी 50 रुपयाचा एक बनेन येतंय पोराला.
हं. बर, अहो एवढा विचार केला असतं तर लय अवघड.
ती काय करते ती
हं.
आग बाप्पा ऐक ना,
त्यांचं बी कसं असतंय.
हं.
ते बुंगीला आवडला होता तो ड्रेस आणि सोनीला काय आवडलाच नाही.
हा, कापड त्याचं चांगलं नव्हतं
आणि ते आणि बुंगीला आवडलेला ड्रेस, दिदे तुला आवडलाय का?
बर, हा.
तर हा घे मग.
हा मग घे हीच. अहो लय महाग आहे. नाही नाही घे हीच.
आणि ती कितीला होता? 800 रुपयाला. आणि मी घेतलाय
सोनीला घेतला मग 100 रुपयाचा टॉप, पण पॅन्ट 500चीच आहे.
हा 400 रुपयाला धरली पॅन्ट.
क्वालिटी राहते मग,
कसली आहे बघ पॅन्ट, क्वालिटी पण.
तुझ्या हातात नाही दिसत ग ते, सोनीच्या हातात दे.
क्वालिटी आहे.
हं, कसली क्वालिटी आहे, क्वालिटी आहे.
क्वालिटीची पॅन्ट आहे.
आणखी चेन नाही पण ह्याला
शर्ट.
ए ते बरं आहे बुलेट तेच.
तेच बिगर चायनीजच मी मागत होते सन्या नन्याला बी पॅन्टी, पण तिथं नव्हत्याच ती म्हणलं ना.
चेन स्लिप व्हायची, चेन स्लिप व्हायची काय गरज नाही. किसा आहे, डबल पॉकेट आहे, प्रत्येक पायाला आहे.
काय ग, ह्या पिंपळनेरात कपडे सुद्धा नाही ते दुकानं एवढे आहे ते, जेवढे आहे ते तेवढ्या दुनियाची गर्दी आहे. मला तर वाटतंय दुकानच टाकावं एखादं कापडाचं.
हाय ती, हाय ती कपड्याचं दुकान, पण लय गर्दी लय.
हा, शर्ट.
हा पॅन्ट हो का असली घेतली बरोबर, तिला तर लय आवडली.
टाकू का ग एखादं दुकान ठिकाण?
टाकी मी आहे की तुला साथ द्यायला, मी कशात बी तुला साथ देते म्हणलं का नाही.
काय तुम्हाला कवा बी येड आलं तर काय करायचं?
भाज कुणाला
<laughs> बसू काय एकटे?
कुठं?
आम्ही दुकान तर नाही की नेणार तुझं.
नाही, पण मी एकटे तिथं काय करू, मग मला सुधरत नाही एकटीला.
ती एकटी सवय लागल्यावर एकटी कसं सुधरत नाही तुला सगळं.
अगं एकटीलाच बघायचं असतं, 10 जण थोडी येत असतात.
हवा चालली इथं.
स्वतः स्वतःच्या मेहनतीवर
अख्खं घर
गप्पा.
करायचं असतं. तू काय आता युट्यूब का आमच्या जीवावर चालवती का?
तो फक्त आहे ना एक शॉप टाकणार आहे ना, एक शॉप, एक शॉप.
शॉप म्हणजे मी एक दुकान भाड्यानं घेणार आहे आणि मग ते चालवणार आहे.
हा मग बस. मग दारात तू काही करू शकते, दारात काही करू शकते ना तू भाड्याने घेतली.
हम्म.
बर, मग आज करंज्या झाल्या त्या, आता आज काय करायचंय? काल
ती टॉप आहे दीदीचा, म्हणलं रोज वापराय पण होईल आणि मळ्याला बी दिसायचा नाही, कारण नवीन कपडे घेतले की दीदी दोन दोन दिवस काढतच काढतच नाही, तीच घालती फाटूस तर.
तिला नवीन लय कपडे आवडतात.
आणि मूळ म्हणजे तिला फ्रॉक आवडत नाही
आणि हे टी शर्ट असं आहे का नाही, ह्याचा कलर बी जाणार नाही आणि ह्यो खराब बी होणार नाही, फाटत पण नाही. आणि हे कापड लय भारी आहे ह्याचं, म्हणजे रेट आहे त्या टी शर्टाचा कमी, पण पॅन्ट एक नंबरच पॅन्ट आहे.
कापड. मग
मला ते दोन्ही पण आवडलं.
कपड्यातलं मला लय कळतंय म्हणून मी असं. आणि ह्यांनी काय पण घेत्या तर जाळीचं घेतलं,
त्यांना काय पण नाही बघितलं, त्यांना लेकराची आवड बघितली.
आवड बघितली, पण अगं पैसे, मग पैसे द्यायचं, मग विचारलं गेलं बिल करा.
पोरीला आवडलं होतं असं त्यांचं म्हणणं. मग कमी कमी करायचं म्हणलं, म्हणून ही म्हणलं कुठंही करायचं सोनी म्हणजे कमी करा, आणि ते म्हणायचं राहू दे.
पप्पांचं बी तसंच असतंय.
आणि ती तयार पण झाली ती बाई कमी करायला.
हां, तवर हे म्हणलं राहू दे, जेवढं असेल तेवढं देऊन टाकलं मग ते.
हा अगं हे काय करते तर माहित का, तसंच म्हणजे आवडलं म्हणजे काय, ते कापड टिकलं पाहिजे 2 दिवस तरी.
चल की घे दत्त.
त्यांना त्या कापडाला बघितलं नाही, पोरगी म्हणली का ना मला हेच घ्यायचं हेच घ्यायचं म्हणलं ते तसं काय.
ती कशामुळे म्हणली माहित का, ती पुरी पण म्हणल्या ही चांगलं आहे, ही चांगलं आहे, जॉकेट होतं त्याच्यावर म्हणून तिला जीन्सची पॅन्टच घ्यायची, घरनच निघले होतं जीन्सची पॅन्ट घ्यायची,
हम्म.
हा,
जीन्सची पॅन्ट घ्यायची, मग घेतलीच की खुशच आहे की आता ह्याच्यामुळे, आहे का नाही.
सारखं उघडती घड्या घालते, उघडती घड्या.
मला मात्र साडी घ्या म्हणलं तर मी म्हणलं होय हो मला काहीतरी, मग काढते तर अस्तर, अस्तर होतं तिथं 25 रुपयाचं अस्तर, म्हणलं ओके घे तुला, आता त्या अस्तरचं काय करू मी. आणि पुन्हा मला म्हणते तर राहू दे, मला आणि तुला संगच घेऊ,
मज्जा केली.
हा, चल.
जाऊ दे आता पोरांचं भागलंय की, बरोबर आहे की पोरांचं भागलंय, मला पण बरं वाटतंय ग, आपलं काय जाऊ दे.
पण ह्या वर्षी दिवाळी एक नंबर झाली का नाही तुमचे? बिन बोबाटे मस्त झाली मनासारखे
बिन बोबाटी म्हणजे मला प्रत्येक दिवाळीला मागं लागायला घ्या की पोरांना कपडे घ्या की, मरणाचं रडकुंडीला जीव यायचा. ह्या बारचीने मनाने म्हणलं चल पोरांना कपडे घे. माझं काय नाही, माझं जाऊ दे मुरुदी, मला काय जुनं पानं ही करता करता त्यांचं
आनंदाने. जुनं तर कुठं आहे? तुला बी नवीन हाय हाय का ना? खोटं बोलते का नाही? ऑनलाईन मागवलेलं किती साड्या आहेत त्या
तसं कशा तिला वाटतं मला माहितीच नाही त्या.
कवा साड्या,
बघा की.
कवा साड्या आहेत त्या बप्पाने घेतलेली होती
हा, कसली का असा ना बाप्पांना घेऊ दे, नाही तर तू घे.
कोणची का असं
रक्षाबंधनला, जुनी झाली की आता ती, पण नाही ग तसं
आग त्या कपड्याचा बघ ढिगारा आहे तर खुर्चीवरनं कापड निघा नाही.
लेकरांच्या आहेत, ह्यात माझं एक तरी कापड दाखवतो.
पण आणि नवी जरी हा.
एक धुवाय, एक अंगावर, एक अंगावर, एक धुवाय टाकली.
म्हणजे घरात नाहीच आता.
हम्म.
आणि जेवढे निघतील तेवढे गोळा करून नेऊ का मी?
नी.
नाही, गोदडी शिव एखादी.
आणि एका साडीच्या वर जर साडी आणि एका साडीच्या वर जर साडी निघली तर?
सर्व बघा परत म्हणायचं ना माझ्या बायकोचे कपडे नेले.
ती सुद्धा आणि घातली बी नाही.
घातली बी नाही, मग ती साडी घाल की दिवाळीला.
का घातली का घातली नाही ऐक की.
का?
आता मी जर आता घातली साडी, इथं स्वयंपाक करायला बसली, त्याला तेलकट लागन, त्याला घाण लागन, खराब होईल.
हम्म. म्हणून होय लयच ग हितागुताची.
मेली म्हणजे संघ असं तिच्या संघ देऊ आपण.
अहो मी मेले म्हणजे ती म्हणते नाही तरी बाबा की सुनीने साडी घातली नाही आपण घाल.
अगं मेल्यावर नवी आणते ती ग.
नवी आणत्यात ग सोने, आणि त्याचं पैसे बी घेत नाही दुकानदार.
नको मला जुनीच घाला, तुम्हाला नको मला खर्च खर्चात नका, मी नाही पाडत तुम्हाला. मी मी मेली तरी पण.
पांढरं कापड आणावंच लागतं सणासुदीचं, आहे का ना सर्व?
आणि साडी बी साडी
हा, मग सगळंच आणावं लागतं नवं.
सगळंच नवं आणावं लागतं. काय जुनं ठेवत नसते ते.
काय नाही म्हणायचं, आमच्या सुनीला जुनंच आवडत, तिला किती नवीन घेतलं तरी ती जुनंच घालत.
मग मी ठेवतो की सगळं तुझं, काळजी करू नको.
बघ.
कोणी काय बी म्हणू दे, सगळं तुझं त्यात टाकून देतो.
कशात मी संसार केला ती पण सगळा संसार माझा टाका त्यात.
मग काय तर. नसतंय नसतंय तसं.
फ्रीज टाका माझं त्यात, माझं ही टाका, माझं ती टाका, सगळं संसार बघू टाकतात का.
सणासुदीचं चांगलं बोलत जावा ग. तुम्हाला माहिती आहे का मी व्हिडिओ करायला घेतलाय ती? मी आता टाकणार तसंच.
टाक.
बरं, आज काय चिवड्याचा प्लॅनिंग आहे काय?
आज चिवडा करायचा, आज दिवसभर मी कामात आता.
कापू का मग कांदा सकाळ सकाळ?
हा ओके, तर बसले का नाही मी तर आता मी उठून कधी 4 वाजता उठून, कारण
हम्म. आणि आम्हाला जायचंय ते.
मीच येऊ का?
मग आता मला सोबत कोण आहे?
ती ताय तर मला कुठं घेतल्याशिवाय जातच नाही, कारण ती म्हणती मला कळत नाही ग घ्यायचं, मला कळत नाही ग.
दाजी आहेत की.
दाजी सोलापूरला आलो म्हणून काल सांगितलं का तुला?
हा.
अजून दाजीचा तपास नाही. मी म्हणलं कधी येणार? मला म्हणलो डायरेक्ट उद्या संध्याकाळी. तर उद्या सकाळची सकाळ जात्याला त्यांना आता.
असं आहे होय.
ताईला बी एवढं कपड्यातलं बाप्पा कळत नाही. ताई पण काय करते, ती सण्याचा कलर आणि
ते कापड बघितलं मी त्याचं.
कापड्याचं आणि त्याचं सेमच होतं. छकुलीला विचार.
हे हलकं कापड आहे. तर चला, ह्यो सोनीचा व्हिडिओ बघा. सोनीची दिवाळी झाली या.
झाली, सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लय कामाचे आहे सोने आज.
लय कामाची.
आमच्या अगोदर ह्यांना बाजार आणला बी. परत फक्त ह्यांचा चिवडा राहिलाय बघा आता, सगळं झाकून पाकून ठेवलेलं आहे.
आणि तेवढे मला फक्त हा, आणि मला फक्त लाडू येत नाहीत. ती लाडूचं सांगा ती फक्त मला कमेंटमध्ये कुणी पण, मला फक्त लाडू येत नाही, सगळं इतकं छान बनवते.
सगळं ओके झालेलं. ते दोन डबं, एकात करंजा, एकात शंकरपाळ्या, एकात कानवलं भरलं. तर आता चिवड्याची तयारी करायची आहे का नाही?
हम्म.
तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.